महाराष्ट्रातील तमाम राजकीय पक्षाची ध्येयधोरणं बदलायला लावणारा, सकल मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका घेऊन संघर्ष करणारा, खऱ्या अर्थानं केवळ मराठ्यांचाच संघर्ष योद्धा नाही तर मराठा, ओबीसी आणि बारा बलुतेदार, अठरा अलुतेदार या सगळ्या समाजाला एकत्र घेऊन चालणारा, महाराष्ट्रातला तमाम मराठा समाजासहित इतर समाजाचा आदर्श स्थान असलेला संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांचा आज वाढदिवस आहे. त्रेचाळीस वर्ष त्यांना आज पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं सह्याद्री देवराई टोकाईगड परिवाराच्या वतीनं, सकल मराठा समाजाच्या वतीनं आणि महाराष्ट्रातील सर्व बहुजन समाजाच्या वतीनं दादांच्या वाढदिवसाच्या निमित्त गेल्या वर्षी आपण दोन हजार झाडं लावली होती. यावर्षी त्यांचा त्रेचाळीसावा वाढदिवस असल्यामुळं त्यांनीच सांगितलं की मुंडेसारखं प्रकरण महाराष्ट्रात घडलेलं आहे, त्या समाजाला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. म्हणून दादांनी सांगितलं की वाढदिवस माझा साजरा करू नका, खर्च करू नका. म्हणून आम्ही ठरवलं या परिसरातल्या सगळ्या वृक्षप्रेमींनी की दादाच्या त्रेचाळीसाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्रेचाळीस वाढ झाडं लावून त्यांचा वाढदिवस साजरा करायचा. कारण ऑक्सिजन आता महाराष्ट्रासाठी गरजेचं आहे. राजकीय ऑक्सिजन इतकं वाढलेलं आहे, कार्बन डायऑक्साईड, त्याला कुठेतरी डायव्हर्ट करण्याच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं ऑक्सिजनची माणसाला गरज आहे आणि सगळे समाज एकत्र करण्याच्या भूमिकेतनं तुम्ही बघत असाल मागच्या तीन वर्षापासनं महाराष्ट्रात एक वादळ घोंगावते आहे मनोज जरांगे नावाचं. कारण आपण ऐकलं होतं लोकशाहीत की बहुमतवाल्या पक्षाला सत्ता असते, पण जरा बदलून टाकलेली आहेत. या राज्यात बहुमतवाल्या पक्षाला सत्ता येत असते, पण दादाच्या एंट्रीनंतर अनेक मतवाल्याचे पक्ष एकत्र करून सत्ता आणण्याचं महापाप महाराष्ट्रात चाललेलं आहे. ते नष्ट करण्याच्या भूमिकेतनं आणि भविष्यात लोकशाही मजबूत करण्याच्या भूमिकेतनं ही त्रेचाळीस झाडं या महाराष्ट्राला समाजकारण, राजकारण, सांस्कृतिकीकरण आणि महाराष्ट्राचा एक प्रदीर्घ इतिहास उभा केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही सह्याद्री देवराई टोकाईगड परिवाराच्या वतीनं दादांचं आयुष्य दादाला शंभर वर्ष पूर्ण व्हावेत आणि समाजाची सेवा करण्याची संधी मिळावी एवढीच निसर्ग देवतेच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संघर्ष योद्धा.